नमस्कार, मी राजेश चौधरी. आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7. Savda नगर परिषदेमध्ये कार्यालयीन अधिक्षक sachin cholke यांना मारहाण. सावदा नगर परिषदेचे कार्यालयीन अधिक्षक sachin cholke यांना दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी सावदा शहरातील माथेफिरू आकाश बोयत याने कार्यालयीन कामात अडथळा निर्माण करून मारहाण केली. या घटनेचा निषेध म्हणून आज 15 रोजी सर्व कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून काम बंद आंदोलन केले असून त्याला लवकरात लवकर अटक करून कडक कारवाईची मागणी केलेली आहे.
काल दिनांक 14/12/2023 या दिवशी दुपारी नगरपालिकेचं नियमित काम चालू असताना एका माथे फिरून येऊन आपल्या नगरपालिकेचे मुख्य लिपिक sachin cholke साहेब यांना येऊन दमदाटी केली व दमदाटी करीत असताना त्यांची जी हुज्जत काढून त्यांना एक त्यांच्या कानाखाली एक चापटसुद्धा मारली व त्यांच्यासमोर टेबलवर असलेल्या सर्व कागदपत्रांची फेकाफेक केली. तर त्या संदर्भात त्यांनी विचारणा केली असता कोणतंही उत्तर न देता तो माथेफिरू इथून निघून गेला. आज नगरपालिका कर्मचाऱ्यांनी जे काम बंद आंदोलन पुकारलं आहे ते त्याला अटक व्हावी आणि संबंधितावर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. खरोखर नगरपालिका कर्मचारी हे दररोज त्यांच्या परिस्थितीनुसार वेळेनुसार सावदा शहरातील लोकांची सेवा करत असतात. मग सफाई कामगार असतील, पाणीपुरवठा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल किंवा प्रशासन विभाग असेल, सर्व परी त्याच्या त्याच्या परीने आपलं काम कर्तव्यात कोणतेही कसूर ठेवत नाही. अशा पद्धतीने काम करीत असताना एखादा माथेफिरू येऊन जर का कर्मचाऱ्यांना दबावात घेऊन असा गैरकृत्य करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि अशा गैरकृत्य करणाऱ्याला संबंधित पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई करून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात या प्रकारची घटना घडणार नाही अशी दक्षता यापुढे घेतली जाईल. व सर्वांनी जे काम बंद आंदोलन केलं या सर्वांच्या काम बंद आंदोलनाला मी संपूर्णपणे पाठिंबा देत आहे.
काल दिनांक 14/12/2023 रोजी आमच्या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री चोळके यांच्यावरती एका माथेफिरूने हमला केला. त्यांना एक कानशिलातसुद्धा लगावली. त्याच्यानंतर संबंधितावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु तो फरार असल्यामुळे त्याला अटक झालेली नाही आहे. तरी आज आम्ही निषेध नोंदवत आहोत या गोष्टीचा आणि ते संघटनेमार्फतही त्या गोष्टीचा निषेध नोंदवून निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहेत. तरी त्याला लवकरात लवकर अटक व्हावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.